गाड्या सुरल्या एक बाद झाला दोन बाद झाला एखादा ड्रायव्हर पाडला सुट्टी मेकर पाडला आणि लढत आता तिघात चालू आहे कोण होतो दुसऱ्या तिसरा तिसऱ्या गोलाला चान करे मध्ये वादळ आहे हरणे आहे तिकडे भुंगा आहे पडेला करेला रुद्र आहे अतिशय सुंदर अशी लढत परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली कोणाच्या आध्यात नव्हता मध्यात नव्हता माग पळत होता, होता, होता शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गुलीगत निघून गेला सेमीफायनल तीनचा निकाल निकाल आणि निकाल सेमी फायनल तीनचा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हा एक वेळा अरुण पाटील नाना प्रधान घोड धर्दाई या गाडीचा एक नंबर विजय विजयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला गौरव बाळू बाळूड्रायवर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पडला साहिल प्रतिष्ठान दोरली हेमंत शेठ फुले दोरली बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेळगावकरांचा पेळगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हरण्या सहाशे बावीस पडला आणि डावीला पळाला आयकरा बसन